तर मग नमस्कार, आज रानामध्ये मटणाचा बेत विथ मामा. फुलं फूल बहुत है लेकिन गुलाब जैसा नहीं, बरोबर का मामा?
बरोबर आहे.
फूल बहुत है लेकिन गुलाब जैसा नहीं, मेरे को ससरे बहुत है लेकिन मेरे लहू मामा जैसा कोई नहीं.
वा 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 वा.
हा. आहे का नाही मामा?
बरोबर आहे.
हा.
लय फिकीत बी जाऊ नका, आपल्या हिशोबाने फेकायच्या.
काय झालं?
काय ना, कुठं काय बोललो मी?
तुम्ही म्हणलं ना फेकू नका.
नाही, लय बी फेकायचं नाही मग.
मामा, काय मजा यायला लागली रानात बसून खायला.
लय मग रानात लय जातं जेवण.
हा बाबा बाबा, खरं मी धन्य झालो बरं का तुमची पोरगी बाय केली म्हणून.
हे टेस्टिंग जेवण असतं रानातलं.
त्यात पण चुलीवरच गरम गरम भाजी शिजती आणि इकडे गरम गरम वाढायची.
हम्म, हम्म.
मज्जाच वेगळी रानातल्या मटणाची ते पण.
हे चुलीवरलं आणि तुमच्या गॅसवरलं ह्यात लय फरक आहे.
आपला तो.
आणि त्यात रानात बसून खाण्यात बी लय फरक आहे ना, जास्त जेवण जातंय.
तुमचे पुन्हा शेतात बसून खाणं, तुम्ही घरी खा, तुम्हाला एवढं जेवण जाऊ शकत नाही. मला त्यातला अभ्यास आहे. तुमचं गॅसवरली चपाती खा, तुम्ही भाकर खा, जशी चुलीवली भाकर तेच खरं, तसंच शेतात जेवणं हेच खरं, हे महत्वाचं आहे.
हा. मला डॉक्टरनी ते सांगितलंय की तुम्ही जेवण करताना काय करा, असं मोकळ्या हवेत आणि पटांगणात करा, म्हणून मी खास इकडे आलोय.
हां. हम्म.
मग आता कवार यावं लागन इकडं?
महिना 2 महिने.
महिना 2 महिने रोज मटण करायचं काय?
तरी आणखीन 2-4 दिवस तरी करावं लागेल, श्रावण संपस्त, श्रावण चालू असतं.
नाही, आता काय, उद्या शुक्रवार,
पुढची पुढं बघू काय आहे ते.
3 दिवस बाकी आहेत.
हा.
मग 3 दिवस तर करावं लागन कंटिन्यू. नेमकं दुखत आहे काय तुमचं? कोणत्या बी आजारामध्ये समजा म्हणतात मटण खाऊ नका, चिकन खाऊ नका, असा कोणता आजार आहे तुमचा की तुम्हाला मटण खा म्हणले तर ते बी रानात बसून खा?
मला It is the lack of blood and proteins in our main verticular delivery gland.
blood? तुमची काय डिलिव्हरी होणार आहे काय? हा,
बय का काय?
तेच म्हणते delivery.
Pituitary gland.
Pituitary gland होय. हम्म. तिथं प्रोटीन आणि ब्लड कमी झालंय का?
मामा, आपल्या शरीरामध्ये पिट्युटरी ग्लँड असते, तर त्या पिट्युटरी ग्लँड मधलं रक्त कमी झालं माझं.
हम्म, हम्म.
वाढूस तर यावं लागन रोज रानात. इथंच राहू मला वाटतं मग 2-4 दिवस.
मामा, उद्या काय करा, उद्या कोंबडा आणा, कोंबडा.
काय काय आपल्या पैसे कोण बरं आहे, ते आणतो फसवून का आपले ते आहेत ना.
हम्म.
जेवा मग आता निवांत. मी बी जेवते.
हो हो, जेवा जेवा.
बघा कसं मस्त वातावरण आहे. तर मस्त चुलीवर भाजी शिजतीये.
काय नाही.
कुठंच कुणाचं घर नाही, काय नाही बघा.